Daryapur तालुक्यातील सर्वात मोठी येवदा ग्रामपंचायत येथील ग्रामविकास अधिकारी कोरोना आजाराच्या प्रादुर्भाव काळापासून येवदा येथील ग्रामविकास अधिकारी पदाचा पदभार अतिरिक्त स्वरूपात निरंजन गायगोले यांच्याकडे सोपविण्यात आला. काही काळानंतर निरंजन गायगोले सुद्धा आजारी रजेवर गेल्याने त्यांच्या जागेवर कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी सुभाष खंडारे यांची नियुक्ती करण्यात आली. परंतु अवघ्या काही दिवसातच सुभाष खंडारे दीर्घ आजारी रजेवर गेल्याने त्यांच्या जागी कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी यांची नियुक्ती न करता ग्रामविकास अधिकारी पदाचा पदभार अतिरिक्त स्वरूपात राहुल किटुकले, निरंजन गायगोले, अरुण रायबोले यांच्याकडे वारंवार पदभार अतिरिक्त स्वरूपात सोपविण्यात आला. सद्यस्थितीत 18 एप्रिल रोजीपासून अरुण रायबोले सुद्धा आजारी रजेवर गेल्याने त्यांच्या जागेवर पुन्हा गटविकास अधिकारी यांनी अखेर 19 एप्रिल रोजी दिनेश टोळे यांना अतिरिक्त स्वरूपाचे नियुक्तीचे आदेश दिले. त्यानंतर दिनेश टोळे यांनी गटविकास अधिकारी यांच्या नियुक्तीच्या आदेशपत्राला बगल देत अद्यापही येवदा ग्रामपंचायतमध्ये रुजू झाले नाहीत. त्यामुळे गाव परिसरात ग्रामस्थांची बरीच कामे खोळंबली आहेत. याला जबाबदार कोण? येणाऱ्या काळात सन 2023 मध्ये सुभाष खंडारे सेवानिवृत्त होत आहेत. यावेळी सुद्धा अतिरिक्त स्वरूपात ग्रामविकास अधिकारी यांची नियुक्ती केल्यास गावाचा विकास कामाला खीळ लावल्याशिवाय राहणार नाही. करिता सुभाष खंडारे यांच्या सेवानिवृत्त नंतर त्यांच्या जागेवर कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी यांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रदीप वडतकर यांनी निवेदन सादर करीत कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी यांची नियुक्तीची मागणी केली आहे. या खेळ खंडोबामुळे गावाचा विकास कोसो दूर गेलेला आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या गांभीर्याकडे लक्ष द्यावे असे येवदा ग्रामस्थांमध्ये बोलले जात आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Daryapur.